श्रीगोंदा शहरातील शनी चौक परिसरात तहसील कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, पोलीस स्टेशन अशी महत्त्वाची प्रशासकीय कार्यालय कार्यरत असून या ठिकाणी तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर नागरिक विविध कामांसाठी येत असतात. विशेषतः महिलांचा या कार्यालयांमध्ये वावर मोठ्या प्रमाणावर असतो. मात्र दुर्दैवाने या प्रशासकीय कार्यालयांमध्ये महिलांसाठी स्वच्छतागृहांची योग्य सुविधा उपलब्ध नसल्यानं महिलांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. तहसील कार्यालयाच्या वतीनं पूर्वी एक स्वच्छतागृह बांधण्यात आले असले तरी ते सध्या बंद अवस्थेत असून त्या ठिकाणी स्वच्छतेचाही अभाव आहे आणि देखभाल देखील होत नाही. त्यामुळे असूनही नसल्यासारखी अशी अवस्था त्या स्वच्छतागृहांची झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाध्यक्षा मीरा शिंदे यांनी प्रशासनाकडे महिलांसाठी स्वतंत्र आणि स्वच्छ स्वच्छतागृहांची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. महिलांची गैरसोय रोखण्यासाठी तसेच त्यांचा सन्मान राखण्यासाठी हे अत्यावश्यक असल्याचं शिंदे म्हणाल्या.
जय महाराष्ट्र. मी मीरा शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख अहिल्यानगर. खरं तर मी पहिल्यांदा आणि आपण उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचा आभार मानेल, कारण इतका महत्त्वाचा विषय आपण घेतलेला आहे. म्हणजे खरं तर हा विषय दुर्लक्षित आहे. आपल्या राज्यामध्ये पन्नास टक्के महिला असताना सुद्धा आणि दोन हजार पंधरा साली मुंबई हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत सर्वांना, महापालिकांना, की महिलांच्या महिलांचा शौचालय हा मूलभूत अधिकार आहे आणि त्या अधिकाराचं पालन करण्याचे आदेश सर्वांना दिलेले असताना सुद्धा आज आपण पाहतोय अनेक प्रशासकीय कार्यालय आहेत, महिला वेगवेगळ्या कामासाठी घराबाहेर पडत आहेत. एकीकडे आपण स्वच्छता अभियान राबवतो, एकीकडे लाडकी बहीण योजना राबवतो आणि अशा वेळेस ज्या महिला कामासाठी बाहेर पडतायत त्या महिलांना लघवीला जाण्यासाठी शौचालय नाहीये. प्रशासकीय कार्यालयामध्ये आपण पाहतो ज्या कर्मचारी आहेत कर्मचाऱ्यांसाठी एक शौचालय त्या ठिकाणी असतं, परंतु त्या शौचालयाला कुलूप लावलं जातं. जे वरिष्ठ अधिकारी असतात त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्यांना चावी घ्यावी लागते आणि शौचालयाचा वापर करावा लागतो. कुठं शौचालय आहे तर त्या ठिकाणी पाणी नाही. आणि महिलांचा विषय असा आहे की महिलांना म्हणजे द्रव्यपदार्थ घेणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, शरीराला आवश्यक असणारी, तसंच लघवीला जाणं सुद्धा आवश्यक आहे. कारण जर समजा अनेक तासासाठी लघवी दाबून धरली तर महिलांना मूत्राशयाचे, मूत्रपिंडाचे त्रास होऊ शकतात, मोठ्या आजाराला त्यांना सामोरं जावं लागतं. ही गंभीर समस्या असताना शौचालयाची सोय करणं हे महापालिकेचं, राज्य सरकारचं कर्तव्य आहे आणि तो संपूर्ण महिलांचा मूलभूत अधिकार आहे. आपण पाहतो रस्त्याच्या कडेला म्हणजे ज्या ठिकाणी शाळा कॉलेजेस आहेत, ज्या ठिकाणी प्रशासकीय कार्यालय आहेत, अशा ठिकाणी एक महिलांचं स्वच्छ शौचालय असावं. आणि ज्यावेळेस दोन हजार पंधराला मुंबई हायकोर्टानं हे आदेश दिले त्याप्रमाणे त्याच्यामध्ये काही नियमही लागू केले होते की ते शौचालय कसे असावात, कुठे असावात, त्याची देखभाल दुरुस्ती कुणी करावी, त्याच्यासाठी खर्च कसा काढावा, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असावा का, ज्यावेळेस महिला त्या ठिकाणी शौचात जातील त्यावेळेस तिथंसुद्धा त्यांना सुरक्षितता कशी भेटेल, तिथं सी सी टी व्ही कॅमेरे असावेत, हे सगळे त्यावेळेस मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत, परंतु आपण पाहतो की याची कुठलीही आज आपण पाहतोय कुठेही कुणीही या गोष्टी पाळत नाहीयेत. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ह्या अशा प्रशासकीय कार्यालयाच्या ठिकाणी एक शौचालय नगरपालिकेने बांधणं गरजेचं आहे. खाजगी खात्याअंतर्गत शौचालय तर आहेच, परंतु जे बाहेरून महिला येतात, आता साधी गोष्ट आहे, पोलीस स्टेशनला जर एक महिला एक केस घेऊन आली तर तिला एक केस दाखल करण्यासाठी किमान पाच ते सहा तास लागतात. कधी कधी जर गंभीर समस्या असेल तर दिवस दिवस तिचा जातो, पण त्यावेळेस त्यांना लगेच दाबून धरावी लागते, संकोच वाटतो आणि कुठे जायचा हा त्यांना मोठा प्रश्न पडतो. अशा वेळेस नेमकं काय करायचं? या राज्याचे ग्रामविकास मंत्री आहे जयेश कुमार गोरे, तेही आमच्या पक्षाचे आहेत. मी या आपल्या निमित्ताने मी त्यांना विनंती करेन की ही समस्या गंभीर समस्या म्हणून आपण पाहावी आणि आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुते अतिशय संवेदनशील आमदार आहेत, मी त्यांनाही विनंती करेल की आपण रस्त्याच्या कडेच्या काही जागा असतील, प्रशासकीय कार्यालयाच्या काही जागा असतील, बायपासच्या कडेची जागा असेल, आपला दौंड जामखेड रोड आहे त्या साईडला असेल, ज्या ठिकाणी बाजार भरतो त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी महिलांची जास्त वर्दळ आहे अशा ठिकाणी आपण शौचालयासाठी जागा बघावी आणि त्यासाठी ग्रामविकास मंत्र्यांनी त्याच्यावरती मंजुरी द्यावी, आपल्या आमदारांनी तो प्रस्ताव करावा. मी दोघांनाही नम्रपूर्ण विनंती करेल की आपण या गोष्टींकडे गांभीर्याने पाहावे आणि या शौचालयाची सोय करावी. कारण आता आपण बघतोय पुरुष कुठेही जाऊ शकतात, परंतु महिलांना जायचं म्हटलं तर फार आकवड होतं की जशा पद्धतीने शासकीय कार्यालया ठिकाणी जागा नसते, मग कुठली तरी मोकळी जागा बघायची, त्यांनी दहा तास इकडं तिकडं बघत बसायचं, कोण दिसतंय का ते पाहायचं, म्हणजे म्हणजे हा खूप मोठी समस्या आहे. तर याच्यावरती मला खात्री आहे की आमच्या तालुक्याचे आमदार नक्कीच याच्यावरती विचार करतील आणि महायुतीचं सरकार आहे, अतिशय चांगले चांगले कामं हे करत आहेत, परंतु या कामाकडं अशा गोष्टींकडं आमदारांचंही लक्ष वेधणं कोणाची तरी म्हणजे गरज होती. मी पुन्हा एकदा विनंती करेल की अशा ठिकाणी आपण शौचालय उभी करावीत आणि महिलांना म्हणजे मोकळेपणाने श्वास घेता यावा, ज्या ठिकाणी ते कामाला जातील, काम घेऊन जातील त्या ठिकाणी त्यांची ही गर ही पूर्तता करावी ह्या गरजेची अशी मी विनंती करते. या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या मागणीला जनतेतूनही सकारात्मक प्रतिसाद मिळत असून प्रशासनाने याची तातडीनं दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.